पूर्ण आंब्याचं झाड आहे हे मोठं आणि याला भरपूर आंबे लागतात ह्या झाडाला. तर हे आंबे खूप गोड आहेत झाडाचे. मी उन्हाळ्यात आता बनवलं होता चांगलं मी हे सगळं आणि आंब्याचं लोणचं ते सगळं बनवलं होतं. आंबे पण खाल्ले होते आम्ही ह्याचे. आता हे कोळ्या कोळ्या तुळशीच्या मंजुळा पण आलेल्या आहेत. एवढं मोठं तुळशीचं झाड आहे, असं मोठं झालेलं. मला खूप आवडतात तुळशीचं झाडं, म्हणून मोठे मोठे झाडं ठेवते मी. आणि हे कोळ्या कोळ्या एवढ्या हे तुळशीच्या मंजुळा आलेल्या आहेत. आणि तुळशीच्या मंजुळा म्हणजे कानातले झुमकेच असतात तुळशीचे हे. आणि कृष्णाला आता श्रावण महिन्यात खूप आवडतात तुळशीच्या मंजुळा व्हायला. तर भरपूर तुळशीच्या मंजुळा येतात आता आणि दररोज वाहत असते मी श्रावण महिन्यामध्ये तुळशीची पानं पण मंजुळा पण म्हणून ठेवलेली आहेत अशाच मी. आणि भरपूर झाडं लावले. तर आता इकडे हे झाड लावलेलं आहे. आणि हे हे द्रोण पुष्पीचं झाड आहे. हे महादेवाला लावतात हे फुलं असे छोटे छोटे छान नागासारखे आहेत एकदम. द्रोण पुष्पी म्हणतात ह्या झाडाला. आणि हे लिलीचं आहे. आणि मग हे आता हे दुपारीचं झाड आहे. ह्याला भगवी फुलं लागतात असे. ह्याला कळ्याच आहेत आता. तर कळ्या हे रुक्मिणीला पांडुरंगाला खूप आवडतात हे फुलं असे वाहायला. आणि मी दररोज वाहत असते. आता पूर्ण फुलं तोडून वाहिलेत म्हणून फुलंच नाहीत आता झाडाला. आणि पूजा झालेली आहे माझी. मग आता हे इकडे इथं लावलेलं आहे चमकुरा पण लावलेला आहे मी. भरपूर चमकुरा असं मी चमकुराची भाजी पण करत असते इथं. तर मला आवडतं खूप लावायला. थोडं ह्या वर्षी का कमीच लावलेली आहेत. वांग्याचे झाडं, तुरीची झाडं पण लावलेली आहेत. मग आता एवढं सगळं पांडुरंगाला वाहायला हे तुळशीच्या झाडं एवढे लावलेले आहेत. हे मंजुळा आले ना पांडुरंगाला माळी ते करता येते म्हणून. आणि मग पुन्हा हे गुलाबाचे झाडं लावलेली आहेत थोडे आता हे. आणि हे काय झाड आहे की माहिती नाही, पण हे पण लावलेलं आहे आम्ही. ह्याला फुलं असे खूप छान लागतात. वर्षाचे 12 महिने फुलं असतात हे. आणि इकडे हे पिवळे फुलाचे ते झाडं आहेत. कनकमराला असते आमच्या इकडे, असं कनकमराचं झाड पण लावलेलं आहे. आणि आता हे इकडे लावलेलं आहे अंजिराचं झाड. अंजिराचं शरीराला खूप छान असतात खायला. तर हे झाड हे कोळे कोळे एकदम छान आले तर अंजिरं. आणि अंजिरं खाल्ल्याने शरीराला खूप छान असते, रक्त पण वाढते अंजिरं खाल्ल्याने. अंजिरं तर नेहमीच हिवाळ्यात म्हणा कधी पण खाऊ शकतो आपण भिजून ते. आता हे बेलाचं झाड लावलेलं आहे, इकडे आवळ्याचं झाड लावलेलं आहे. बेलाचं झाड हे कोळे कोळे एवढे बेलाच्या सगळं आलेले आहेत पानं. मग आता श्रावण महिन्यात सोमवारी महादेवाला बेल व्हायला होते म्हणून असं आम्ही एक झाड लावून ठेवलेलं आहे. कुठं बाहेर जायची गरजच नाही, पूर्ण गार्डनमध्ये फुलं ते भेटतात. आणि हरतालिकाला पण सगळे पानं भेटतात आम्हाला इकडे गणपतीला ते. आणि हे पद्मावतीचं झाड आहे हे फुलाचं. तर हे फुलं लागतात ह्याला पद्मावतीचे फुलं. आता काही लागले नाहीत पण दसऱ्यापर्यंत लागतात. तर मी दाखवणार आहे मी तुम्हाला मग फुलं आल्यावर ह्याचे व्हिडिओ काढून. आणि हे झेंडूचे पण लावले तर थोडे आपल्या घरीच राहावं म्हणून असे हे झेंडूचे एवढे झाडं लावलेत. आणि हे गुंजचा येल लावलेला आहे. आणि हे गुंजचं हे पानं खाऊन ह्याच्यावर जर हे पानं जे असतात ना हे खाल्याने ह्याच्यावर जर पाणी जर पिलं ना गोड खूप लागते आणि शरीराला खूप छान असते. गळा जर बसला तर गळा पण राहते चांगला, ह्याच्याने गळा बसलेला उकलते हे पानं खाल्ल्याने असं.
आणि इकडे लावले तर हे हजार मोगरा लावलेला आहे, हजार मोगरा. आणि हे ह्याला खूप मोठे मोठे हजार मोगऱ्याला अशी फुलं लागतात ह्याला. आणि हे मोगरा आहे, हे मोगरा खूप एवढा असा हे असे फुलं लागतात ह्याला. आता हे सीझन गेलेलं आहे, फक्त उन्हाळ्यामध्येच लागतात हे मोगरा. आणि हे कडीपत्त्याचे झाडं हे एवढे लागलेले आहेत सगळे हे कडीपत्त्याचे. आणखीन भरपूर तिकडे छोटे छोटे रोपं आहेत आणि मोठे मोठे पण झाडं आहेत. हे मिरचीचं पण झाड लावले मी. आणि कसं वाटलं माझं गार्डन नक्की सांगा, नक्की सांगा. आणि हे नागिलीचं पान पण लावलेलं आहे पूजाकरिता. हे नागिलीचं पान दाखवा. हे नागिलीचं पान पण असं दाखवले, एवढं लावलेलं आहे पूजेला. कुठं बाहेर जायची गरजच नाही आपल्याला. पानं जर पाहिजे असेल ना घोटायला ते तर इथलेच पाने घ्यायचे आणि ह्याला आता चांगलं असं वरी करून घ्यायचे, असं बांधून घ्यायचं हे ह्याला असं आळं करून ते चांगलं. आणि हे कढीपत्त्याचे छोटे छोटे झाडं आहेत इथं एवढे चांगले चांगले. मिरचीचं झाड पण लावले. आणि कसं वाटलं गार्डन माझं नक्की सांगा कमेंट्स करून. आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि गार्डन छान पद्धतशीर करणार आहे मी. आता सध्या एवढं केलेलं आहे. आणि निळ्या फुलाचा हे येला आहे, निळ्या फुलाचा हे झाडावर सोडलं आहे, मोठा जास्त होते म्हणून. आणि असे निळे फुलं लागतात त्या कळ्या अशा ह्याच्या पाच पकडीचा निळा येला आहे.